नमस्कार मैत्रिणींनो, मी दीपाली हवीले. व्यवसायाने मी एक शिक्षिका आहे आणि थोडंफार लिहिण्याचा प्रयत्न चालू आहे. सध्या नाशिकचा कुंभमेळा थोडा गाजतो आहे, तो वेगळ्या कारणाने, कारण तिथे एक भव्य किंवा दिव्य आपण म्हणू साधुग्राम उभारण्यासाठी प्रचंड झाडांची वृक्षतोड आपण ज्याला म्हणतो की होणार आहे आणि मग तिथे हे साधुग्राम बांधलं जाणार आहे असं बातम्यामध्ये आपण ऐकतो. मुख्यमंत्र्यांकडनं किंवा मीडियावर, टीव्हीवर बातम्यामध्ये आपण सर्वत्र ही जी बातमी आहे ती आपल्या कानावर सहज पडते. खरं पाहिलं तर धर्म हा विषय फार मोठा आहे, मी त्याच्यावर काही बोलणार नाही किंवा मला कोणाशीही कुठल्याही राजकारणाचा असा काही संबंध नाही, पण एक सामाजिक किंवा सामाजिक नात्याने किंवा एक साधारणपणे एक साधी भारताची आपल्या नागरिक म्हणून किंवा एक स्वतःचं मत मला असं मांडावं वाटतं किंवा आपल्या भावना थोड्याफार व्यक्त करावं वाटतं. आता झालं आहे काय की सगळ्याच गोष्टीमध्ये आपण अतिरेक पाहत आहोत आणि मराठीमध्ये एक म्हणच आहे, अति तिथे माती. सगळ्याच गोष्टींचा अतिरेक, exaggeration of everything leads our life towards misery, अशी इंग्लिशमध्ये एक कोटेशन आहे की कुठल्याही गोष्टीची अतिशयोक्ती आपल्याला दुःख वेदनाच देते. असो, तर या तपोवनामध्ये जे साधुग्राम बांधणार आहेत, एक मला सहज वाटलं, माझ्या भावना मी इथं व्यक्त करत आहे कवितेच्या किंवा एक चारोळीच्या माध्यमातून. तर ह्या चारोळीचं शीर्षक आहे धर्मातिरेक. आता आता तपोवनी म्हणे दिव्य साधुग्राम उभारती, आता तपोवनी म्हणे दिव्य साधुग्राम उभारती, दाखवून अनादर भव्य निसर्गाप्रती, दाखवून अनादर भव्य निसर्गाप्रती. अशी संतकुटी आम्ही ऐकली, अशी संतकुटी आम्ही ऐकली, निसर्गाच्या जी कुशीत रमली. वृक्षवल्ली चराचर असे सोबती. आता तपोवनी म्हणे दिव्य साधुग्राम उभारती.
निसर्गधर्माचा प्रचार, निसर्गधर्माचा प्रसार करती माड. कल्पतरू असे नसे केवळ ते झाड. दातकाचाच ऱ्हास करण्या धजती, दातकाचाच ऱ्हास करण्या धजती. आता तपोवनी म्हणे दिव्य साधुग्राम उभारती. रमती वणी अकिंचन तेची साधू, रमती वणी अकिंचन तेची साधू. अलिशान महली करती कीर्तन ते संधी साधू. अलिशान महली करती कीर्तन ते संधी साधू. धर्म न कळे त्यास सांगती धर्माची महती. आता तपोवनी म्हणे दिव्य साधुग्राम उभारती. शब्दांकन दीपाली शेखर हवीले. धन्यवाद. नमस्कार.